नमस्कार.
हा, नमस्कार सर, नमस्कार.
ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट या कंपनीतर्फे मी तुमची मुलाखत घेत आहे, तर तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी हनुमंत दगडू साळुंके, राहणार फत्तेपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावातील रहिवासी असून ग्रीन प्लॅनेट बद्दल वागदरे आप्पा यांनी आम्हाला खूप माहिती दुकानात गेल्यानंतर दिली आणि प्रथमतः वागदरे आप्पा आणि आम्ही स्वतः दोघजण मिळून काही चार शेतकऱ्याला संभाषण करून आम्ही या ठिकाणी आलो आणि प्रथम या ग्रीन प्लॅनेटचे 3 वर्षापासून आम्ही उत्पादन वापरत आहेत आणि या 3 वर्षापासून आम्हाला रिझल्ट चांगले आलेले आहेत. आमच्या गावातील बरेचसे शेतकरी सुद्धा ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्टचा उपयोग करून अतिशय उत्कृष्ट दर्जाचं उत्पादन घेत आहेत.
तर आता जे ऊस आहे आपला, कोणती व्हरायटी आहे?
ही 8005 व्हरायटी आहे आणि हे व्हरायटी आम्ही का वापरतो, कारण लांब कांड्या होतात आणि दुसरी गोष्ट ह्याचं वैशिष्ट्य असे आहे की वजनामध्ये मजबूत आहे. तिसरी गोष्ट ह्याचं जे काही उत्पादन आहे ते टनेजमध्ये एकरी कमीत कमी 55 ते 60 टन आपल्या एरियामध्ये हायेस्ट स्कोर आहे टनेजमध्ये, तर हा स्कोर या जातीनं पार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ग्रीन प्लॅनेटचं जे उत्पादन आहे, प्रोडक्ट आहेत, ते वापरल्यामुळं आम्हाला अजून एक 5-10 टनाची उच्चतम दर्जा हायेस्ट स्कोर या ठिकाणी आम्ही ह्या जातीमुळं कव्हर केलेला आहेत.
आता ही किती कांड्याचा आहे?
हा जवळजवळ 26 कांड्याचा ऊस आहे.
26 कांड्यात. इकडे ऊस पण दाखवा.
26 कांड्याचा ऊस आलेला आहे.
यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं जवळजवळ आपल्या आता औसा तालुका असेल, लातूर जिल्ह्यामध्ये असेल तर 30% 40% ऊस आडवा पडलाय. तर ह्याचे प्रत्येक 24 कांडे, 21 कांड्यापासून जवळजवळ 27-28 कांड्यापर्यंत ऊस झालाय. तर यावर्षीचा आवरेज त्यांचं सांगण्यानुसार की 65 ते 70 टनापर्यंत 60च्या पुढं जाऊ शकतं यावर्षीचा आवरेज त्यांचं. तर ह्याला शेड्यूल कसं कसं ऊसाला दिला?
हा, ह्यावर
ह्यांना शेड्यूल आपण साळुंके सरांना दिला. सुरुवातीला क्रोम दिलाय, पोटॅश दिलाय, एक बॅग क्रोम 50 किलोची, एक बॅग पोटॅश 50 किलोची, त्याच्यासोबत भूमी पॉवर दिलाय आपण आणि हा बेसल डोसमध्ये दिलाय. त्याच्यानंतर त्यांना आपण ST आणि प्रीमियमची ड्रेंचिंग, ठिबकची व्यवस्था नसल्यामुळे आपण ड्रेंचिंगची सोय करून दिली त्यांना. आणि त्याच्यानंतर ग्रो नायट्रोकिंग 2-3 स्प्रे ग्रो नायट्रोकिंगचे, त्याच्यानंतर ब्लूमचे स्प्रे आणि ड्रेंचिंग ब्लूम नायट्रोकिंग. त्याच्यानंतर मग मध्यंतरी एकदा झिंक सल्फेट आणि पोटॅशचा एकदा स्प्रे पुन्हा मातीमधून देण्यासाठीचे खतं त्यांना दिलेत आपण. अशा पद्धतीनं पूर्ण शेड्यूल त्यांनी फॉलो केलेला आहे आणि त्याची क्वालिटी तुम्ही बघत आहेत.
आता 10 महिने झाले तर
ऊसाची जाडी आणि पेऱ्याची लांबी दोन्ही चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. साधारण एका ऊसाचं वजन 2 किलोपर्यंत जाईल अशी एक अपेक्षा आम्ही बाळगतोय. बघूयात आता पुढे काय होतंय.
जास्त आहे, जास्त आहे वजन.
तर तुम्ही वापर केला त्याच्याबद्दल मी ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट या कंपनीतर्फे मी धन्यवाद मानतो.
Thank you sir, thank you.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगाल सर?
इतर शेतकऱ्यासाठी आम्ही नक्कीच ग्रीन प्लॅनेटचं कौतुक करू, कारण ग्रीन प्लॅनेट कंपनीमुळे आज आमच्या शिवारामध्येच नाही तर पूर्ण औसा तालुक्यामध्ये ग्रीन प्लॅनेटचं नाव उच्चतम दर्जामध्ये घेतलं जात आहे. आणि ग्रीन प्लॅनेट या कंपनीमुळं सेंद्रिय जे बी काही रासायनिक जे जहरीले आपल्या माते धरती मातेला जहरीले व जे प्रोडक्ट वापरून आपण जे विष पेरत आहोत त्या विष पेरापासून आपण मुक्ती मिळवण्यासाठी हा ग्रीन प्लॅनेटचा पर्याय खूप चांगला आहे. आणि खरंच मी पुरी सर, वागदरे सर आणि आमचे स्वामी सर यांचा मी खूप खूप आभार, धन्यवाद मानतो. त्यांनी आम्हाला उत्कृष्ट अशी कंपनीची माहिती करून आम्हाला आमच्या प्रोडक्शनमध्ये सुद्धा, उत्पादनामध्ये सुद्धा आम्हाला उच्चतम दर्जा प्राप्त करून दिला. त्याबद्दल मी पुरी सर, वागदरे आप्पा आणि स्वामी सरांचा मी खूप खूप आभार, धन्यवाद मानतो.
हे कांड्याची संख्या आपण मोजून बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि खाली 2 तुटल्यात बुडाला.
खाली दोन तुटले.
असे 25 कांड्याचा आहे. कांड्याची लांबी देखील एवढी आहे, एक टोचाच्या जवळपास एक कांड्याची रुंदी आहे आणि जाडी देखील छान पद्धतीने भरलेली आहे. एका ऊसाचं वजन साधारण 2 किलोच्या पुढे जाईल अशी अपेक्षा आहे.
जास्त होते,
जास्त 3
3 किलो पर्यंत जाईल.
2-3 किलो पर्यंत वजन जाईल.
किलो पर्यंत
बाकीचा ऊस शेजारचा बघू शकता तुम्ही इकडच्या साईडला.
ते पण वापरलेलंच आहे आपण, ग्रीन प्लॅनेट वापरलेलाच प्रोडक्ट आहे.
वापरले होते. त्याला पण ग्रीन प्लॅनेट वापर.
तिकडला बी फोटो घेऊ वाटलं.
धन्यवाद.